सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ यांचा एकविसावा वार्षिक स्नेहमेळावा शिरवळ येथे संपन्न. सेवा संघाचे ज्येष्ठ सदस्य श्रीयुत मोहनराव लक्ष्मणराव जाधव सर, राहणार अतीत, तालुका जिल्हा सातारा यांचा सपत्नीक सत्कार. सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ सातारा व बॅरिस्टर पी जी पाटील शैक्षणिक प्रतिष्ठान सातारा आयोजित एकविसावा वार्षिक स्नेहमेळावा व ज्येष्ठ सदस्य सत्कार समारंभ शिरवळ येथील ज्ञानसंवर्धिनी विद्यालय येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रंगनाथ नाईकडे, संचालक I A S प्रशिक्षण केंद्र पुणे, माजी मुख्य वन संरक्षक प्रादेशिक नागपूर उपस्थित होते. त्यांनी जल, जंगल व जमीन बचाव या विषयावर व्याख्यान दिले. समारंभाचे अध्यक्ष म्हणून ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विनय जोगळेकर उपस्थित होते. यावेळी सेवा संघाचे ज्येष्ठ सदस्य म्हणून तसेच शिक्षण क्षेत्रातील बहुमूल्य योगदानाबाबत श्रीयुत मोहनराव लक्ष्मणराव जाधव सर, राहणार अतीत, तालुका जिल्हा सातारा यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त संघाचे अध्यक्ष एस बी खराते, उपाध्यक्ष टी के बाबर, सचिव आर एल नाईकवडी, खजिनदार डी एस ढवण, सहसचिव ए पी पाटील व बहुसंख्य सेवानिवृत्त मुख्याध्यापक, शिक्षक व ग्रामस्थ अतीत यांनी मोहनराव जाधव सर यांना सत्काराबाबत शुभेच्छा दिल्या. समारंभावेळी ज्ञानसंवर्धिनी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले.
मुझे अनजान बना दिया. उनकी ऐसी कृपा हुई, गुरु
शाळेतील विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनातील काही प्रयोगांचे सादरीकरण केले. त्याची पाहणी सर्व पदाधिकारी श्रीयुत मोहनराव जाधव सर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केली. संपूर्ण स्नेहमेळाव्याचा घेतलेला आढावा. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण.
मुझे अनजान बना दिया. उनकी ऐसी कृपा हुई.
करूया गुरुराया, चला नमन करूया गुरुराया.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री विनय जोगळेकर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय साहेबांच्या बरोबर आलेले माननीय कोंडे देशमुख यांच्या सौभाग्यवती आणि आपण सर्व या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
सेवा संघाचे सचिव आर एल नायकवडी यांचे संबोधन.
एक साली आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर आमच्याबरोबर काही मंडळी होती, त्यांनी वीस पंचवीस वर्ष.
सेवा संघाचे जेष्ठ सदस्य श्रीयुत मोहनराव लक्ष्मणराव जाधव यांचा परिचय.
ते स्वतः B S C agri, B Ed, physics, Swami Vivekananda शिक्षण संस्थेमध्ये अडीच वर्ष काम केल्यानंतर त्यांनी स्वतः असण्याच्या प्रकारचे हायस्कूल काढलं. दुर्गम भागामध्ये फिजिकली असण्याच्या प्रकारचे स्कूल चालू केलं आणि संपूर्ण असण्याच्या प्रकारचे हायस्कूल अनुदानावर आणून त्यांनी फार मोठं असणार विज्ञानाबरोबर शारीरिक शिक्षण याची आवड असल्यामुळे त्यांनी सातारा जिल्हा व्यायाम विभाग जो आहे जिल्ह्याचा, त्याच्या मार्फत विविध ठिकाणी अशा प्रकारची शिबिरं घेतली आणि त्यातून व्यायामाचं असण्याच्या प्रकारचं महत्त्व जिल्ह्यातील विद्यार्थ्यांपुढे निर्माण केलं. क्रीडा स्पर्धांचं आयोजन करून त्यांना सातारा जिल्ह्यानं आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर केलेला होता. सेवा सेवे सेवेचा काळ संपल्यानंतर त्यांनी इंग्लिश मीडियम स्कूल स्थापन केलं. ते स्वतः एक आदर्श असणाऱ्या शिक्षकाचे पुत्र असून त्यांचे चुलते सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये होते. त्यांनी शैक्षणिक कार्याचा फार मोठा अशा प्रकारचा उपयोग करत करत प्रयोगशील शेतकरी म्हणून ते सध्या काम करत आहेत. जिल्ह्यातील आणि सातारा आणि अतित गावातील प्रगतिशील असण्याच्या प्रकारचे शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचं काम करत असून तरुणांना शेती मार्गदर्शनाचे विविध अशा प्रकारचे उपक्रम राबवतात. अशा प्रकारच्या गुणी असण्याच्या प्रकारच्या या सेवानिवृत्त मुख्याध्यापकाचा सपत्नीक सत्कार करण्यात येत आहे. अध्यक्षांनी त्यांचा सत्कार करावा. हा, राजकारणामध्ये त्यांनी प्रवेश केलेलाच आहे. सचिनच्या काळामध्ये तरी मोठी जबाबदारी त्यांच्याकडे मिळण्याची शक्यता आहे.
सत्कार समारंभ. पुढे या की
पुढे.
देवे सर आले का? या या. हा, थांबा, इथे येऊन बसा. हा, पवार मॅडम, पवार मॅडम, पवार मॅडम या.
सत्कार प्रसंगी श्रीयुत मोहनराव जाधव सर यांनी केलेले संबोधन.
अध्यक्ष ज्ञान समृद्धी शिक्षण संस्था शिरवळ, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे माननीय Ranganath Naikode I F S या विद्यालयाच्या आणि संस्थेचे सचिव माननीय देशपांडे साहेब, आमचे मार्गदर्शक आणि सतत आम्हाला मार्गदर्शन करणारे माननीय श्री नायकोडे सर, आमच्या सेवा संघाचे अध्यक्ष माननीय खराटे सर, त्याचप्रमाणे किरपेकर सर, पाटील सर, सर्व मान्यवर, माझ्या सौभाग्यवती आमच्या संस्थेच्या संचालिका प्रवीण पूजा प्रवीण पाटील, सदस्य माने सर, आमच्या आधी म्हणून आलेले सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये असणारे सर्व शिक्षणप्रेमी, या ठिकाणी आज या सेवा संघाच्या वतीनं गेले अनेक वर्ष विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्याबद्दल आम्ही सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी सर्व संघाच्या वतीनं धन्यवाद देत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गतवर्षी त्याच्या गेल्या वर्षी प्रत्येक वर्षी हे कार्यक्रम असे घडत असतात, त्याच्यातून आम्हाला स्फूर्ती मिळत असते, एक प्रकारची प्रेरणा मिळत असते आणि काम करण्याची जिद्द आम्हाला मिळत असते, असं या ठिकाणी आवर्जून नमूद करावं असं मला वाटतं. या ठिकाणी हा जो आमचा सत्कार घेतला त्याबद्दल जास्त वेळ न घेता आमच्या सर्वांच्या वतीनं सेवा संघाला, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे डॉक्टर विनय जोगळेकर आहेत त्यांनी या ठिकाणी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली आणि सेवा संघाने आमचे जे सर्वांचे सत्कार घेतले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊ. जास्त वेळ न घेता, कारण अध्यक्ष प्रमुख पाहुणे यांचं मार्गदर्शन आम्हाला ऐकायचं आहे, याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल त्यांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यक्त केलं आणि सांगितलं का वक्त्याने किती बोलावं, कधी जावं, म्हणजे मला सूचक ते सूचना वाटली नाही, खरोखर आहे.
प्रमुख पाहुणे रंगनाथ नाईकडे यांचे संबोधन.
दुसरं, आता सूत्रसंचालन करताना त्यांनी नायकवडी सर म्हटले, माझं मी इतके हजारो कार्यक्रम केले सार्वजनिक, पण माझं अजून नाव घेतलेलं सूत्रसंचालन करणारा शोधतोय मी, तेव्हा नाईकडे म्हटलेला मला कोणी असा भेटलेला नाही. एक तर नाईकवडी म्हणतात, नाईकवाडे म्हणतात, तर मला पण अभिमान वाटतो का कोणीतरी नाईकवडी सर मला होते आणि ते फार उंचीचं कार्य त्यांचं होतं. मी आपलं गुपचूप राहायचं, माझं नाईकवडी असं सांगायचं, म्हणजे असे ते सरांकडे मी घडलो, ते माझे गुरुवर्य आदरणीय नाईक नाईकवडी सर. त्याचबरोबर सेवा संघाचा रौप्य महोत्सव वर्ष आणि सातारा जिल्हा माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचा अमृत महोत्सव वर्ष, म्हणजे एकाच एक एक संकल्प आहे तो गृहस्थाश्रम स्वीकारत आहे आणि एक तो संन्यासाश्रम स्वीकारत आहे, अशा दोघांचा मेळ आपण घातलेला आहे. विशेषतः सुखवस्तू चाललेला आपला वैद्यकीय व्यवसाय सोडून काहीतरी वेगळा विचार करावा म्हणून सर्वसाधारण म्हणजे त्याला म्हणजे जगाच्या दृष्टीने वेगळे ठरलेले असे आदरणीय जोगळेकर सर. त्याचबरोबर आता एक अध्यक्ष आणि एक सचिव.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.